ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
महाराष्ट्रातील नेहमीच चर्चेत असलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र खासदार सुजय विखे पाटील यांचा नगर दक्षिण हा लोकसभा मतदारसंघ नेहमी चर्चेत असतो. यंदा या ठिकाणी जोरदार सामना होत आहे तो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत नुकतेच प्रवेश केलेले आमदार निलेश लंके यांच्याविरुद्ध सुजय विखे पाटील यांच्यात थेट सामना होत आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादीत झालेल्या बंडावेळी आमदार निलेश लंके यांनी शरद पवार यांची साथ सोडत अजित पवार यांची साथ दिली होती. मात्र लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजताच त्यांनी अजित पवार यांची साथ सोडत थेट आमदारकीला रामराम करत लोकसभा निवडणूक लढवणे पसंत केलेले आहे. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. आमदार निलेश लंके यांनी या निवडणुकीत 2 लाख मताच्या फरकाने विजयी होणार असल्याचा दावा केला असला तरी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील जोरदार फिल्डिंग लावलेली आहे. त्यामुळे हा लोकसभा मतदारसंघ सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनलेला आहे. या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अजित पवार हे देखील आता निलेश लंके यांना पराभूत करण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावणार असल्याचे समजते. विशेष म्हणजे निलेश लंके यासाठी शरद पवार यांच्याकडून तयारी केली जात असतानाच आता निलेश लंके हे स्वतः मैदानात उतरलेले आहेत. हा मतदारसंघ हा महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनलेला आहे, कारण आमदार निलेश लंके यांनी आमदारकीला रामराम ठोकत थेट लोकसभा निवडणूक लढवणे पसंत केलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीचा देखील या लोकसभा मतदारसंघावर मोठा परिणाम होणार आहे. यामुळे काही राजकीय समीकरणे बदलणे असली तरी निलेश लंके यांनी आमदारकीला रामराम करत लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. विशेष म्हणजे या जिल्ह्यात असणाऱ्या कर्जत जामखेड मतदारसंघाचे माजी आमदार व सध्या विधान परिषदेचे आमदार असणारे भाजपचे राम शिंदे यांनी पहिल्यांदा विखे पाटील यांना विरोध केला होता. मात्र नंतर त्यांची नाराजी दूर करण्यात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यश आलेले आहे. त्यामुळे त्यांच्यातून आता विखे पाटलांसाठी काम केले जाणार आहे. तर कर्जत जामखेडचे विद्यमान शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार हे निलेश लंके यांच्यासाठी प्रचार यंत्रणा राबविताना दिसून येतील. यामुळे या ठिकाणची देखील राजकीय समीकरणे यामुळे बदलल्याचे पाहायला मिळत आहे. राधाकृष्ण विखे पाटील हे मंत्री असताना त्यांच्या विरोधात दंड थोपटल्याने निलेश लंके हे कायम चर्चेत असतात. आता त्यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विरोधात निलेश लंके यांनी लोकसभा निवडणुकी या रिंगणात उतरलेले आहे. त्यामुळे हा हाय व्होल्टेज सामना महाराष्ट्रातील जनतेला पाहायला मिळत आहे. एकीकडे माजी केंद्रीय मंत्री शरद पवार हे निलेश लंके यांच्यासाठी प्रयत्न करीत असतानाच सुजय विखे पाटील यांच्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे तयारी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे हा मतदारसंघातील सामना हा जोरदार होणार असल्याचे पाहायला मिळत आहे.
या ठिकाणच्या लोकसभा निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. एकीकडे मंत्र्याचा मुलगा तर एकीकडे पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आलेले निलेश लंके यांच्यात हा सामना होत असल्याने या तुल्यबळ लढतीकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. या सामन्यात नगर दक्षिणचा 2024चा खासदार कोण होणार, निलेश लंके बाजी मारणार की पुन्हा सुजय विखे पाटील हे बाजी मारून नगर दक्षिण हा विखे पाटलांचा बालेकिल्ला आहे हे ठरवणार, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या निवडणुकीत नक्की कोण बाजी मारेल आणि नगर दक्षिणचा नवा खासदार कोण होईल, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.